यूट्यूब असेल किंवा बऱ्याच ठिकाणी आम्ही चौकशी करत होतो की आपल्याला रोप वगैरे कुठनं आणली पाहिजे आहेत, काय केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं ज्यावेळी आपण यूट्यूबला बघत होतो त्यावेळी शेतकरी मित्र सुरज आवताडे ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला आंब्याची अगदी पुरेपूर योग्य अशी माहिती मिळाली. तसेच स्थानिक लेवलला चौकशी केल्यानंतर शेतकरी मित्र सुरज आवताडे <clears throat> ह्यांच्या सई नर्सरीमध्ये *एखतपुर, सांगोला* तालुक्यामध्ये आहे, त्या ठिकाणी रोपं अगदी खात्रीशीर मिळतात, रोपांची मर होत नाही आणि त्या लागवडीनंतरचं जे काही सगळं नियोजन आहे ते सुद्धा अगदी जबाबदारी पूर्णपणे ते पार पाडतात. अशी आम्हाला योग्य अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की रोप आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायचे आहेत.
घ्यायचं आहे.